रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत एकदम सुंदर अशी पॅचवर्क डिझाईन पैठणी साडीच्या ब्लाऊजवरती. तर ही डिझाईन जी आहे ती तुम्ही कुठल्या पण सणाला तसंच लग्न कार्यासाठी देखील बनवू शकता. एकदम युनिक आणि अट्रॅक्टिव्ह अशी डिझाईन मी तुम्हाला इथं दाखवते. त्यासाठी मी साडीतून कापड काढलेला आहे. साडेपाच इंच रुंदीला असं मी लांब एक कापड काढून घेतलेला आहे आणि बॅक पार्ट माझं इथं मी कटिंग करून ठेवलेलं आहे. तर ब्लाऊजची उंची मला पंधरा घ्यायची आहे तयार, तर मी इथं बरोबर सोळा इंच घेतलेला आहे. त्यानुसार आपलं हे बॅक पार्ट मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे. कस्टमरला शोल्डर थोडं ब्रॉड हवं आहे म्हणून मी साडेपाचचे शोल्डर घेतलेला आहे. गळा उंचीला अकरा इंचाचा आहे. जो मेन गळा आहे तो अकरा इंच उंचीला आहे. खालची गळा रुंदी मी ब्रॉड घेतलेली आहे थोडी साडेतीन इंचापर्यंत आणि वरची सव्वा दोन इंच घेतलेली आहे. आता काटकोनमधून आपण छान असा गोलाकार देणार आहे. त्यानंतर आपण पॅचवर्क बनवतोय. पॅचवर्क कसे बनवले जातात, पोस्टर गळे मी तुम्हाला साईडला देत चालेल, तर आपल्याला नेमका तसाच गळा बनवायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला साईडला मी फोटो दिलेला आहे, सेम टू सेम तोच गळा आपण इथं बनवून घेणार आहेत. तर गळा बनवायची प्रोसेस कशी असते, दोन इंचावर मी पॉईंट लावले आणि दोन दोनवर पॉईंट लावत मी राऊंड शेप असा दिलेला आहे. त्यानंतर एक इंच उंचीला आणि दोन इंच रुंदीला अशी मी एक जो आहे तो पेपर घेतलेला आहे, कार्डशीट पेपर, आणि त्याला फोल्ड करत राऊंड शेपमध्ये मी असा आकार दिलेला आहे की जेणेकरून आपल्याला इथं एक अर्धवट पाकळी मिळणार आहे. तर बघा, थोडी तब्येत माझी बरोबर नाही आहे, पण थोडं थोडं मी तुम्हाला पॉईंटवर बोलत जाईल. थोडं कमीच बोलते कारण खूपच खोकला येतोय. तर अशा पद्धतीने परफेक्ट पाकळीचा आकार आपल्याला असा तयार करून घ्यायचा आहे. आणि मग चॉकच्या मदतीने जो बाहेरचा गोल आहे मी त्या गोलवरच हा जो अर्धा गोल आहे तो ठेवत चालत आहे. अशामुळे काय होतं, आपल्याला डिझाईनचा प्रॉपर लुक मिळतो. आणि आता ही शेवटची एक पाकळी आपण वर शोल्डरपर्यंत अशी करणार. सर्वप्रथम कटिंग करत असताना आपण मेन जो गळा होता गोल तो कट केला. आता आपण जसा आकार दिलेला आहे तशीच आपल्याला इथं कटिंग करायची आहे. तर कटिंग करताना खूप सावकाश कटिंग करायची आहे. ही डिझाईन बघा जी मी तुम्हाला दाखवते. तर आता डिझाईनचा व्हिडिओ तर तुमच्यापर्यंत फक्त तेरा मिनिटाचा तयार झालेला आहे, पण मला डिझाईन बनवायला फक्त आणि फक्त बॅकनेकची डिझाईन बनवायला मला दोन तास लागले बरोबर. कंप्लीट दोन तासाचा वेळ माझा ह्या डिझाईनमध्ये गेला आहे आणि फक्त बॅकपार्ट मी बनवले दोन तासात.
तर बघा एकदम करेक्ट असं मी कट केलं. हवं तर तुम्ही हा जो काही गळा आहे तो तुम्ही कॅनव्हासवर देखील कट करू शकता. आता बघा कॅनव्हास पेपर मी फोल्ड केलेला आहे आणि जो पॅच आपण बनवून घेणार आहेत त्या पॅच पॅचसाठी आपण काय केलं, जो आतमध्ये ठसा निघाला होता तो ठेवत आपण मार्किंग केलेले आहे. त्यानंतर आपण आपलं हे जे पॅच आहे तर बघा कॉर्नर जे पॉईंट आहे त्यांच्या बाहेर आपण एक इंच मार्जिन घेतो. डायरेक्ट डायरेक्टली एक इंच आपल्याला मार्जिनसाठी एवढं वाढून घ्यायचं आहे. जो कॅनव्हास पेपर मी तुम्हाला सांगते की आपल्याला मार्जिनमध्ये कुठं मार्जिन वाढवायची असते, तर अशा पद्धतीने. तर आता आपण इथं मार्किंग केल्याप्रमाणे कटिंग करून घेतलेला आहे आणि हा जो काही गोलपट्टा आपण कट केला गड्याचा तो आपण साडीच्या कापडवर चिपकवून घेतला. साडीचं कापड मी थोडा कमीच काढलेला आहे आणि आता हा आपल्याला पूर्ण पडला. मग आपण काय करणार, आतमधला जो ठसा आहे तो आपण कट करणार आणि हा जो कापड आहे तो आपण शिलाईमधून काढत आता आजूबाजूला त्याला परत जॉईंट देणार आहेत. तर माझ्याकडे खूपच Blouse येत असतात, तर सारख्या सारख्या साड्या पण कस्टमरच्या असतात. तर मला नेमका कापड मिळाला माझ्याकडे, तर मी हा फक्त साडीतला कापड एवढाच घेतलेला आहे, कारण ही डिझाईन बनवत असताना तुम्हाला बरोबर पाव मीटर, ठीक आहे, पाव मीटर म्हणजेच पंचवीस सेंटीमीटर कापड तुम्हाला लागणार आहे. डिझाईन बनवत असताना कापड किती लागतो हे देखील मी तुम्हाला इथं सांगत चालते. आता इथं आपण अस्तर खाली लावून घेतलेला आहे आणि अस्तरवर हा जो काही गड्याचा पॅच आहे तो आपण स्टिचिंग केला आणि कट लावत आता आपण याला पलटवून घेणार आहेत. तर व्यवस्थित असं हाताच्या मदतीने प्रेस करायचं आहे आणि मी याला लाल रंगाचा अस्तर लावलं तर मी बघा अस्तरचीच पायपिंग काढते. खूप सुंदर अशी गोल पायपिंग आपली इथं तयार आपण करून घेतोय, म्हणून Blouse पीसचा कॉन्ट्रास्टचा कापडचं आपण इथं अस्तर लावून घेतलेलं आहे. Blouse रेड कलरचा आहे आपलं म्हणून. आता आपला हा जो काही पॅच आहे तो आपण इथं तयार करून घेतला. त्याची घडी घालत आपण वरती सारखं करून घेतलेलं आहे. बाजूमध्ये देखील आपण मार्जिन व्यवस्थित करून घेणार. तयार झालेला हा पॅच आपण बाजूला ठेवणार. आता आपण इथं बॅक पार्ट घेतलेला आहे. तर बघा बॅक पार्टचा मेन कापड कट करत असताना ह्या Blouse पीसला खूप मोठा काठ होता, तर मी अगदी छोटासाच काठ घेतलेला आहे, म्हणजे अर्ध्याहून जास्तीचा काठ मी कट करून घेतला, कारण मला जी डिझाईन करायची आहे त्यासाठी मला बऱ्यापैकी प्लेनच कापड हवा होता.
ठीक आहे, तर आपण असे चेंजेस आपण स्वतः करून घ्यायचे. डिझाईन बघितल्यावर आपल्याला बदल करायचे असतात, नाहीतर रेग्युलर कसं असतं पूर्णपणे काठ खाली घेतात. म्हणून आता जसा मी पाकळ्यांचा आकार दिलेला आहे तसाच आपल्याला आकारावर टिप टाकायची आहे आणि म्हणूनच ह्या गड्याला खूपच वेळ लागलेला आहे, कारण याचा डिटेल देत देत आपल्याला खूप वेळ होतो आणि परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपल्याला गडा शिवून घ्यायचा आहे. जसं मी तुम्हाला मार्किंग करून दाखवलं तसं कटिंग करून दाखवला, त्यानंतर स्टिचिंग. आणि आता बघा आपण आतील वेस्टेज तसा कट करत बरोबर कॉर्नरवरती कट लावून घेतले. संपूर्ण गड्याच्या बघा ह्या पाकळ्यांच्या मध्ये कट लावायचा आहे आणि मग आपल्याला संपूर्ण पाकळ्याशा काढायच्या आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाकळ्यांचा आकार किती सुंदर असा आलेला आहे. आता आपण याला पलटवून घेणार. एकदम परफेक्ट अशा फिनिशिंगमध्ये पाकळ्या काढायच्या आहेत आणि त्यांच्यावरून आपण दापटीप टाकून घेतलेली आहे. ठीक आहे, दापटीप टाकल्यानंतर आपण हा जो पॅच होता त्याचे सेंटर पॉईंट काढला आणि मेन बॅक पार्टच्या देखील सेंटर पॉईंट काढत आपण आता याला व्यवस्थित असा अटॅच करणार, पिना लावून मी सेट करणार. तर बघा आपला मार्जिनमध्ये पाव इंच कापड गेलेला आहे. तर आपण हा जो वेस्टेज ठसा निघाला होता तो ठेवत बरोबर पाव इंचाचा गॅप आपल्या यामध्ये राहू दिलेला आहे. ठीक आहे, आता हे हा जो ठसा आहे तो आपण असा अटॅच केला. त्यानंतर मी अडीच बाय अडीचचे ब्लाऊजच्या रंगाचे आणि साडीच्या रंगाचे असे मी चौकोन कट केलेले आहेत. त्या चौकोनचे मी ट्रायंगल बनवते. आता हे जे ट्रायंगल आपले दोन कलरमध्ये झालेले आहेत, तर आपल्याला काय करायचे, लाल ट्रायंगलवरती आपण साडीचा कलर जो आहे तो ट्रायंगल ठेवलेला आहे. असे आपण हे ट्रायंगल संपूर्ण तयार करणार आहेत. परफेक्ट असा लुक यायला हवा. ट्रायंगल कमी जास्त खाली वर करू नका, जसं मी ठेवलेला आहे तसाच. बघा ट्रायंगलचे मी कोणे जे होते आजूबाजूचे ते कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला देखील असंच करायचं आहे. आणि आता आपला पाकळ्यांचा जो कॉर्नर तयार झाला त्यामध्ये आपण हे ट्रायंगल असे सेट करणार आहेत. म्हणजेच आता काय करायचं आहे आपल्याला, डायरेक्टली आपण पॅटर्न स्टिच केलं असतं पण आपण ते कोणे त्यामध्ये टाकत छान असं बरोबर आपल्याला कोणा व्यवस्थित बघायचा आहे. बघू शकता मी कसा बघून घेते आणि मग टिप टाकते. बरोबर व्यवस्थित आपल्याला संपूर्ण पाकळ्यांच्या कॉर्नरमध्ये आपल्याला हे जे आपण ट्रायंगल तयार करून घेतले ते टाकायचे आहेत. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी आपली ही डिझाईन तयार होणार आहे. तर व्हिडिओला खरंच पूर्ण एंडिंगपर्यंत बघा आणि डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटने नक्कीच कळवा आणि तुम्ही देखील ट्राय करा. वेळ लागेल पण डिझाईन एकदम अट्रॅक्टिव्ह आणि आकर्षक अशी बनणार आहे. थोडी तब्येत बरोबर नाही आहे म्हणून तुम्हाला कदाचित माझा आवाज पण थोडा वेगळा येत असेल आणि कसं आहे बोलून सांगितलेलं लवकर कळतं. बघा आता आपलं पूर्ण ट्रायंगल आपले अटॅच झाले. त्यानंतर आता मी कुठं बघा चॉकने मार्किंग कुठं करते ह्या सर्व गोष्टी तुम्हाला नीट लक्षपूर्वक बघायच्या आहेत. एक लाईन मोठी आणि दोन लाईन त्याच्या आजूबाजूला छोट्या छोट्या मार्किंग केल्या. तर चॉकने तुम्हाला सर्वप्रथम मार्किंग करायची आहे आणि मग नंतर आपण तिथं टिप टाकणार आहेत. म्हणजेच आपण आपल्या ह्या साध्या मशीनने त्याला एम्ब्रॉयडरीचा लुक देखील इथं देणार आहेत. ठीक आहे, तर नॉर्मल असा सिंगलच आपला धागावरती आहे. तर मात्र इथलं मी काय केले, धागा जो आहे तो आपण साडीच्या रंगाचा घेतलेला आहे. ठीक आहे, साडीच्या रंगाचा धागा घेतला आणि मी डबल टिप टाकते, एकावर एक डबल टिप आपल्याला घ्यायची आहे. तीनही लाईन आपण जशा मार्किंग केल्या तशाच आपण इथं स्टिच करणार आहेत, म्हणजेच डिझाईन आपली एक तिथं तयार होते. तर डबल टिप टाकत असताना आपल्याला एकावर एक येऊ द्यायची आहे. तुम्हाला असे दाखवते मी, तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असा लुक आपल्या ह्या Blouse डिझाईनला इथं याच्याने मिळतोय. आता आपण काय करणार, याला एंडिंगवरती जे मणी आहेत ते गोल्डनवाले ते आपण इथं लावून घेणार आहेत. पण त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, लेस लावायची आहे. तर लेसचा देखील खूप सुंदर असा लुक येतोय. तर बघा जे कॉर्नर तयार झालेले आहेत तिथं मी प्लेट घेत नाही कारण सिंगल स्टिचिंगवाले लेस आहे. तर मी काय करते, बरोबर लेस कॉर्नरपर्यंत आली का सुई आतमध्ये राहू द्यायची आणि डायरेक्ट लेस अशी थोडीशी ताणून घ्यायची. थोडीशी ताणून घेतल्यावर कसं पॉईंट परफेक्ट असा आपला इथं तयार होतो.
तर मग मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खूपच सुंदर अशी कलर कॉन्ट्रास्टमध्ये डिझाईन दाखवलेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझ्या शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल, थोडं जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.